हे नमस्ते सर्वांना. तर आम्ही चाललो आहोत लेण्याद्रीला गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. फर्स्ट आम्ही ओझरला गेलो होतो आणि then all team लेण्याद्रीला आली. खूप छान असं इथेही आमचं दर्शन झालं. गौतमीताईचं इथेही छान स्वागत झालं. मला जमेल तसं मी व्हिडिओ ब्लॉगसाठी घेत होते.
असलेल्या श्री क्षेत्र लेण्याद्रीच्या पुण्य आणि पावनभूमीमध्ये आज ज्यांचं शुभागमन झाले त्या गौतमीताई पाटील यांचं मी श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि ताई, आपला छोटासा देवस्थानच्या वतीने सन्मान होतोय, गणेशाचं महावस्त्र आणि प्रतिमा देऊन आपला सन्मान होतोय, त्याचा आपण स्वीकार करावा अशी आपल्याला विनंती करतो.
तुम्ही बघू शकता अवधूत दादाचं लक्ष फक्त कॅमेऱ्यातच असतं. <laughs> तर छान असं ताईचा सत्कार होतोय. ऑल टीम लेण्याद्री चढतच होती, तर गौतमी ताई माझ्याकडे बघून हसत होती, कारण की मी व्हिडिओ घेण्यासाठी पटापट वरती आले आणि ऑल व्हिडिओजच्या क्लिप्स घेत होते. तर सर्वजण पाहत होते.
गौतमी ताई दमली साडीत.
सगळे खूप दमले होते. मग मोनिका ताईंनी गौतमी ताईला पाणी दिलं. आम्ही पाणी घेऊनच वरती आलो होतो. तर फॅन्सची परत गर्दी जमली ताईसोबत फोटो घेण्यासाठी. सगळ्यात स्ट्रॉंग पर्सन म्हणजे साक्षी ताई, तुम्ही पाहूच शकता.
लय दमली ही ताई.
फायनली ऑल टीम मन छान दिसत होता. गौतमी ताई ते आले, माहीताई, कुंदन सर सर्वजण आले. गौतमी ताई खूपच दमलेली दिसते. <laughs> साडीमध्ये तिला काही जास्त चालता येत नव्हतं, खूप दमली बिचारी. मी काय जास्त दमले नव्हते, कारण की मी इकडचीच आहे. मी लेण्याद्रीला भरपूर वेळा गेले होते आणि स्कूलची चौथीपर्यंत आणि कॉलेज फ्रेंड अजूनही आम्ही शिवनेरी, लेण्याद्री, ओझर हे तीन स्पॉट आमचे फिक्सच असतात, आम्ही कायम येत असतो. फायनली सगळ्या मंदिरामध्ये सर्वांनी प्रवेश वगैरे केला, छान अशी आरती वगैरे झाली, खूप भारी वाटलं. अवधूत दादा बघा कॅमेराकडेच बघतोय, कायम कॅमेरा, नुसता कॅमेरा.
प्रसाद घेतला तुम्ही?
ताईनी साडी घातली होती, तर आम्ही तिला फोर्स केलं, दीदी ही एक रील काढ, गुलाबी साडी, न्यूज ट्रेंडिंग सॉन्ग आले. मग तिथे थोडी शॉपिंग वगैरे ताईने केली अँड then आम्ही.